नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. तेवीस जानेवारीच्या महत्त्वाच्या बुलेट रॅपिड फायरमध्ये सर्वांचं स्वागत करतो. अत्यंत महत्त्वाचे आज देखील आपण जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण बघूयात, जे टॉप सिक्स्टीन सोळा प्रश्न आपण रोज सकाळी घेऊयात. सहा वाजता सकाळी हा व्हिडिओ तुम्हाला रिव्हिजन म्हणून खूप छान पद्धतीने आपण बघत आहोत आणि पाठीमागे घडलेले जेवढे पण प्रश्न आहेत त्यांचं उजळणी करणं खूप गरजेचं असतं. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत लिंक शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करायचा आहे. मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी प्रश्न विचारला होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर खूप जणांनी अगदी बरोबर दिलं आहे. नुकतेच अँड्रू होलनेस हे कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत? अँड्रू होलनेस हे बनले तर जमैकाचे नवीन पंतप्रधान. पर्याय क्रमांक चार लक्षात ठेवायचं आहे. जमैका I am P आहे. चला आणखीन एक कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगा, जमैकाची राजधानी काय आहे? जमैकाची राजधानी काय? उसेन बोल्टचा देश म्हणजे जमैका. घ्या, अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न जो तुमच्या समोर आहे. नुकतेच एन टी सी एकडून व्याघ्र प्रकल्प म्हणून मान्यता देण्यात आलेले देबरीगड अभयारण्य हे कोणत्या राज्यातील आहे? National Tiger Conservative Authority of India म्हणतो आपण एन टी सी ए. व्याघ्र प्रकल्प सध्या भारतामध्ये अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प आहेत. अठ्ठावन्नावा व्याघ्र प्रकल्प हा माधव व्याघ्र प्रकल्प कुठे येतो? मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. मात्र देबरीगडला मान्यता दिलेली आहे, तर हे कुठं असेल? तर हा व्याघ्र प्रकल्प आहे ओडिसा राज्यामध्ये. ओडिसा राज्यामध्ये लक्षात ठेवा, ओडिसाची राजधानी भुवनेश्वर आहे. नुकतेच चर्चेतील असलेलं एक जलविद्युत प्रकल्प आहे, त्याचं नाव आहे वांगचू. वांगचू जलविद्युत प्रकल्प भारत आणि कोणत्या देशादरम्यान आहे? हा देश आहे भूतान. भारत व भूतान यांच्या दरम्यान आहे वांगचू जलविद्युत प्रकल्प, लक्षात ठेवा. वांगचू आहे, मांगदेचू आहे, हे भारत आणि भूतानचं दरम्यानचा प्रकल्प आहेत. भूतानची राजधानी काय असेल? थिंपू ही भूतानची राजधानी आहे. नेक्स्ट, नुकतेच जागतिक युवा स्क्रॅबल चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस जिंकणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण बनले असतील? त्यांचं नाव आहे माधव कामत. माधव कामत लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब काचेच्या पुलाचे उद्घाटन सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्यात करण्यात आलेलं आहे? ओके, आलं आहे तर ते आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश लक्षात ठेवा. एन चंद्रबाबू नायडू हे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत आणि राज्यपाल आहेत अब्दुल एस नझीर. अमरावती राजधानी आहे. पुढचा प्रश्न, आगा खान पुरस्कार दोन हजार पंचवीसचा संबंध हा कोणत्या क्षेत्राशी आहे? आगा खान पुरस्कार दोन हजार पंचवीस आहे वास्तुकला. वास्तुकला ज्याला आपण आर्किटेक्चर म्हणतो आपण, ह्या क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात येतो, आगा खान पुरस्कार लक्षात ठेवा. नुकतेच कोणत्या शहरात रॉयल भूतान बौद्ध मंदिर स्थापन करण्यात आलेलं आहे? हे आहे र-, बिहार राज्यामध्ये. बिहारमध्ये पण कुठं? तर ते राजगीरला. बिहार राज्यामध्ये राजगीर, ज्याला पूर्वी राजगीर म्हणायचे, राजगृह ॲक्च्युअली पूर्वी म्हणायचे, आता आपण त्याला राजगीर म्हणतो आपण, लक्षात ठेवा. रॉयल भूतान बौद्ध मंदिर हे कुठे येतं? बिहारमध्ये आहे.
पुढचा प्रश्न, नुकतेच महाराष्ट्रातील कोणत्या तलावाचा समावेश जागतिक वारसा सिंचन संरचनामध्ये नुकतंच करण्यात आलं आहे? हे सोलापूरमधलं तलाव आहे, ज्या तलावाचं नाव आहे एकरूख तलाव. एकरूख तलाव लक्षात ठेवा. हे असे प्रश्न आहेत जे पेपरला येतील आणि तो तुमचं चुकतील. ओके, आता चुकणार नाही, लक्षात ठेवा. एकरूख तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे असे क्वेश्चन विचारतील महाराष्ट्रातील, तर तो आहे सोलापूरमध्ये एकरूख तलाव. पुढचा प्रश्न, नुकतेच भारत आणि कोणत्या देशाने तरुण शास्त्रज्ञांसाठी एक पुरस्कार, एक फेलोशिप सुरू केले, त्याचं नाव आहे रामानुजन रिसर्च फेलोशिप. कोणी सुरू केलं असेल? भारत व ब्रिटनने. भारत व ब्रिटन किंवा युकेनं सुरू केलेलं आहे. काय राजधानी ब्रिटनची? तर ते आहे लंडन. लक्षात ठेवा. रामानुजन पुरस्कार पण देण्यात येतो, शस्त्र रामानुजन पुरस्कार पण देण्यात येतो, लक्षात ठेवा, जो दोन हजार पंचवीसचा अलेक्झांडर स्मिथ यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, I T B P, ज्याला आपण Indo Tibetan Border Police Force म्हणतो आपण, हे I T B पीचे नवीन महासंचालक कोण बनले असतील? त्यांचं नाव आहे शत्रुजीत सिंह कपूर. शत्रुजीत सिंह कपूर हे पण I T B पीचे नवीन प्रमुख. नुकतेच नेपाळमधील आंदोलनामुळे कोणत्या पंतप्रधानांनी आपल्या पदाचा काय केले, राजीनामा दिलेला आहे? ओके, नेपाळमध्ये झेंजीचं आंदोलन चालू होतं आणि सुशीला कार्की हे नवीन पंतप्रधान बनले, सर्वांना माहिती असेल. आणि राजीनामा कोणी दिला असेल? के पी शर्मा ओली यांनी. के पी शर्मा ओली यांनी राजीनामा दिला आणि सुशीला कार्की नवीन पंतप्रधान सध्या बनलेले आहेत नेपाळचे. <coughs> सॉरी. भारत व कोणत्या देशादरम्यान झापाड युद्धाभ्यास दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे? हे झापाड भारत सुरू केलेलं नवीन युद्धाभ्यास आहे हा भारत आणि रशियासोबत आहे, लक्षात ठेवा. भारत व रशिया, ऑलरेडी रशियासोबत एक युद्धाभ्यास आहे आपला, कुठला? इंद्र नावाचं, एव्हियन इंद्र. नुकत्याच कोणत्या बँकेने रुपे नेटवर्कवर भारतातील पहिले ई एम आयवर आधारित क्रेडिट कार्ड लॉन्च केलेलं आहे? ई एम आयवर आधारित क्रेडिट कार्ड हे पहिलंच असणार आहे रुपेवर, आणि ते बँक आहे युनिटी बँक. युनिटी बँक लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, पिकल बॉल वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस कोणत्या देशात होणार आहे? झालं आता पार पडलं हे, हे अमेरिकेमध्ये याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अमेरिका, ज्याची राजधानी वॉशिंग्टन डी सी आहे. नुकत्याच भारतातील पहिली मल्टीलेन फ्री फ्लो टोलिंग प्रणाली कोणत्या राज्यात लागू करण्यात आलेली आहे? हे भारतातील पहिले मल्टीलेन फ्री फ्लो टोलिंग प्रणाली आहे गुजरात राज्यामध्ये. गुजरात याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर नुकतेच एस एस बी सशस्त्र सीमा बल म्हणतो आपण, एस एस बीचे नवीन महासंचालक कोण बनले असतील? त्यांचं नाव आहे संजय सिंघल. संजय सिंघल S S B.
त्यानंतर भारताच्या बाहेर पहिले अटल इनोव्हेशन सेंटर कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं आहे? हे यू ए ई या देशामध्ये सुरू करण्यात आलं आहे, त्याच्या राजधानीच्या ठिकाणी म्हणजेच अबुधाबी या ठिकाणी. अबुधाबी राजधानी या ठिकाणी भारताच्या बाहेरील पहिले अटल इनोव्हेशन सेंटरची स्थापना करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीचे प्रश्न होते. चला, महत्त्वाचा कमीत कमी वेळेमध्ये म्हणजे पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमचा अगदी छान पद्धतीने रिव्हिजनसाठीचा हा व्हिडिओ आपण रोज सकाळी सहा वाजता घेऊन येत असतो. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्या. नुकतेच आलेले डिफरंट बट नो लेस हे पुस्तक कोणाचं आहे? ऑप्शन तुमच्यासमोर आहे. सर्वांनी आन्सर द्यायचं आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आपण उद्या सकाळच्या सहा वाजताच्या रॅपिड फायर लेक्चरमध्ये बघूयात आपण. आणि हे आपले तीन पुस्तकं आहेत, मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. कोणत्याही ठिकाणी दुकानात जाऊन पुस्तकं खरेदी करू शकता, पुस्तक घेऊ शकता. ह्या नंबरवरती डेमो बघायचा असेल तर तुम्हाला मेसेज करू देखील शकता. ओके, चला इथं थांबूयात आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मनापासून आणि भेटूयात उद्या सकाळच्या बुलेट रॅपिड फायरमध्ये, आज रात्री नऊ वाजताच्या लाईव्हच्या करंट अफेअर्स लेक्चरमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं नादवर्धीचं लेक्चर जो रात्री साडेदहा वाजता असतो त्याच्यामध्ये. Thank you. Jai Hind.